Sanjay गायकवाडांनी कॅन्टीनमधील कामगाराला मारहाण केली. दोन दिवसानंतर सुद्धा आमदार Sanjay Gaikwad यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. असा सवाल आता उपस्थित केला जातोय की त्यांच्यावर गुन्हा का दाखल झालेला नाहीये. चोवीस तासांमध्ये खराब अन्न दिल्यामुळे चोवीस तासांचं खराब अन्न दिल्यामुळे कॅन्टीनचा परवाना रद्द करण्यात आला. मात्र Sanjay Gaikwad यांनी मारहाण करून सुद्धा दोन दिवस उलटलेले आहेत, मात्र अद्याप त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये गायकवाड यांचे कान टोचले होते. तसंच फडणवीसांनी कारवाईचे संकेत दिलेले होते, मात्र अद्यापही गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. या मारहाण प्रकरणामध्ये राजकीय स्तरातून गायकवाड यांच्यावर टीका केली जाते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, एकीकडे गृहमंत्री फडणवीसांनी कारवाईचे संकेत दिलेले आहेत, मात्र दोन दिवस उलटून गेलेले आहेत, कारवाई कधी होणार असा सवाल आता विचारला जातोय.
श्वेता, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण Sanjay Gaikwad यांनी ज्यांना मारहाण केली त्या कॅन्टीनचे कर्मचारी असू देत किंवा तिथला जे मॅनेजर आहे त्यांनी कुठल्याही प्रकारची तक्रार ही पोलिसात दाखल केलेली नाही आणि त्या संदर्भातली कारवाई करावी अशा प्रकारे कुठलीही मागणी करणारं पत्र विधानसभा अध्यक्ष किंवा संबंधित विधिमंडळाला कुणालाही दिलेलं नाही. त्यामुळं आता कारवाई करायची झाली तर सुमोटो पद्धतीनं विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांनाच करावी लागणार आहे आणि तशा प्रकारचे विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सूतोवाच केलं होतं, कारण विधान विधिमंडळाच्या अखत्यारीत हे आमदार निवास येतं, आकाशवाणी आमदार निवास येतं आणि त्याचंच कॅन्टीन हा त्याचाच भाग आहे. त्यामुळं या संदर्भातली जी कारवाई आहे ती पोलिसांऐवजी करण्याऐवजी विधिमंडळाकडून करावी करणं अपेक्षित होतं, परंतु त्या संदर्भातली कोणतीही कारवाई अद्याप झालेली पाहायला मिळत नाही. खास करून सर्वच पक्षाचे जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी कुठल्याही या Sanjay Gaikwad यांच्या कृतीचं समर्थन केलेलं नाही. इव्हन शिवसेना शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांनी देखील त्यांच्या या कृत्याचं समर्थन केलेलं नाही आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी देखील स्पष्टपणे या संदर्भात नाराजी असल्याचं नाराजी दर्शवली होती. परंतु जी कारवाई होणं अपेक्षित आहे, कारण जर सामान्य लोकांनी अशा प्रकारचं एखादं कृत्य केलं असतं तर थेटपणे कारवाई झाली असती, परंतु या या प्रकरणामध्ये कारवाई का होत नाही अशा प्रकारचा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय.
अगदी अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.